श्रावणी पौर्णिमेला पूजा केल्याने समुद्र प्रसन्न होतो. पावसाळ्यात आणि इतर महिन्यातही येणाऱ्या समुद्राच्या सगळ्या संकटांपासून मासेमाऱ्यांचे रक्षण व्हावे यासाठी कोळी लोक कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा सण नारळी पौर्णिमा म्हणून साजरा करतात. दिवागाव दिवा कोळीवाडा ऐरोली सेक्टर नऊ येथे साईनाथ स्पोर्ट्स क्लबचे अध्यक्ष मोरेश्वर केणी यांच्या मार्गदर्शनाखाली सालाबादप्रमाणे यावर्षी देखील नारळी पौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. दरवर्षी दिवा गावात नारळी पौर्णिमा सण साजरा करतात, पण तो काही कारणास्तव बंद करण्यात आला. साईनाथ स्पोर्ट्स क्लबचे अध्यक्ष मोरेश्वर केनी यांनी नारळी पौर्णिमेच्या सणाला खंड पडू नये म्हणून नारळी पौर्णिमा प्रथा पुढे सुरू ठेवली. केनी यांनी प्रथम साईबाबांच्या प्रतिमेस हार घालून व श्रीफळ वाढवून त्यांनी घरातून पौर्णिमेचा नारळ घेऊन साईनाथ स्पोर्ट्स क्लब येथे सर्व कोळी बांधव यांच्या उपस्थितीत नाचत गाजत साईनाथ स्पोर्ट्स क्लब मैदानातून ऐरोली सेक्टर दहा जेटी पर्यंत महिलांनी एकच साडी पेहराव करून नाचत होते. यामध्ये कोळी बांधव कोळी गीताच्या तालावर नाचत होते. लहान मुले देखील त्यांच्या सोबत नाचून नारळी पौर्णिमेचा आनंद लुटत होती. अनेकांनी श्रीफळ वाढवले, तसेच पाच सहा बोटी या ठिकाणी ठेवण्यात आल्या होत्या. दहा ते बारा फेऱ्या बोटींनी यावेळी केल्या. नारळी पौर्णिमेच्या गाण्याच्या तालावर कोळी बांधव, महिला, पुरुष यांनी नाचून आनंद लुटला. तसेच साईनाथ स्पोर्ट्स क्लबचे अध्यक्ष यांनी सोन्याचा नारळ पाण्यात विसर्जित केला. जेटीमध्ये मोठ्या प्रमाणात कोळी बांधव उपस्थित होते. मुलींनी जेटीजवळ मोठ्या प्रमाणात नारळी पौर्णिमेचे नृत्य सादर केले. सगळ्यांनी नारळी पौर्णिमा सण आनंदात साजरा केला. यावेळी समाजसेवक बंडूदादा केनी, भाई केनी, साईनाथ स्पोर्ट्स क्लबचे सर्व सभासद, ग्रामस्थ उपस्थित होते. बोटीची व्यवस्था आकाश पाटील, मारुती जोशी, प्रवीण पाटील, हेमंत पाटील, धर्मा पाटील, शंकर पाटील, अजित मडवी, शशिकांत कोळी, बाबाजी पाटील या सर्वांनी केली होती. मोरेश्वर केनी यांनी सर्वांचे आभार मानले. यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया आणि पाहूया नारळी पौर्णिमेची काही क्षणचित्र.
अरे खंडू देवाचा लावून भंडारा जावाच डोलीला. अरे खंडू देवाचा लावून भंडारा जावाच डोलीला. आता दर्याचं धन माझे धावून दे होरीला नवस बोलीला. आता दर्याचं धन माझे धावून होरीला नवस बोलीला. चला वाजत गाजत नाचत पाण्यान सोडूया होरीला. चला वाजत गाजत नाचत पाण्यात सोडूया होरीला. सन आयलाय गो आयलाय गो नारली पुनवेचा. मनी आनंद मावना कोल्यांच्या दुनियेचा.
मी आता नारळी पौर्णिमा उत्सव गावातील मै मंडळाने त्या जनसेवा कलापथकांनी बंद केला होता, तो आम्ही चालू केला का गावात या कार्यक्रमाला खंड न पडावा म्हणून आम्ही चालू केला. चालू केला त्याच्यानंतर त्या चंदनमळी आणि परत पुन्हा चालू केला. म्हणून आता आम्ही लास्ट तिसर का गावाचा कार्यक्रम मोठा होऊ दे, चांगला होऊ दे आणि मोठ्याने साजरा करू दे. आमच्यात सहभागी व्हायला कोणी येत नाही तर त्या गावाच्या कार्यक्रमात तरी सर्वांनी सहभागी व्हा, हीच मी सगळ्या आपल्या ग्रामस्थांना विनंती करतोय. आणि आज आज आपण काय बाजा वाजत गाजत नाही आणला तरी पण भरपूर लोकांनी साथ दिली, अशीच सगळ्यांनी नेहमी साथ द्यावी हीच आमची दर्या सागराला इच्छा एककुमार एकविरा माऊलीला चरणी प्रार्थना करतोय. आणि हा असाच कार्यक्रम होते आई माऊलीचा. त्या नारळी पौर्णिमेचा तुम्ही बोललं काय माहितलं तर सांगायचं बोललं तर आज नारळी पौर्णिमेचा नारळी नारळ टाकल्यानंतर पाणी कमी होते, वादळ वारा कमी होते आणि तसंच मग आम्ही डोलीला धंद्याला जातोय, त्या धंद्या पाण्याला आमच्या येस जे येस दर्या सागराला विनंती केली.
आज नारळी नारळी पौर्णिमा उत्सव हा दरवर्षीप्रमाणे मोठ्या थाटामाटात साजरा केला. आम्ही साईनाथ स्पोर्ट्स क्लब दिवा कोळीवाडा व मोरेश्वर केणी तसेच निलेश दादा पाटील यांच्या आणि ब- बंडूदादा केणी यांच्या संयमाने आम्ही दरवर्षी व्यवस्थितरित्या नारळ पाणी नारळी पौर्णिमेचा प्रोग्राम हा आपल्या होड्यांमध्ये जाऊन आणि गणपती उत्सव हा आम्ही स्थानिक रहिवासी अ, मच्छीमार बांधव हे सगळे एकत्र येऊन सगळे जोशाने आणि भरपूर आनंदाने साजरे करतो दरवर्षी. धन्यवाद.